नमस्कार, Taloda vrutankanमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा.
अक्राणी घाटात दुहेरी दुर्घटना. पोषण आहाराचा ट्रक पलटी झाल्यावर त्याला काढायला गेलेली क्रेनही कोसळली. 2 दिवसांपूर्वी अक्राणी घाटात एक दुर्दैवी घटना घडली. अंगणवाडीतील मुलांसाठी पोषण आहार घेऊन जाणारा एक ट्रक सुमारे 100 फूट खोल दरीत कोसळला. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त होत होती. दरम्यान अपघातग्रस्त ट्रक दरीतून बाहेर काढण्यासाठी क्रेन मागवण्यात आली होती. मात्र बचाव कार्य सुरू असतानाच आणखी एक धक्कादायक प्रकार घडला. ट्रक काढत असताना अचानक क्रेनही पलटी झाली. क्रेन पलटी होत असतानाचा एक थरारक व्हिडिओ आता सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. सुदैवाने या दोन्ही घटनांमध्ये जीवितहानी झाली नाही, मात्र दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. या घटनेमुळे बचाव कार्यात आता अधिक अडचणी येण्याची शक्यता आहे.